जपाल याचा सुपर सुचिता लीग मध्ये पहिला क्रमांक आल्याबद्दल विद्यमान आमदारांनी त्यांचा सत्काराचा समारंभ आयोजित केला होता त्या कार्यक्रमात त्यांनी सुचित कर्मचारी व अधिकाऱ्यांना सत्कार केला त्या सत्काराच्या भाषणात त्यांनी ज्या मुद्द्या ज्या मुद्दा त्यांनी बाहेर आणला मायनोरोचे सर्व खायचे खाण्याचे गाडे हे सर्व गाड्याला घेऊन जातात या यासाठी आज आपण आम्ही इथं बसलेलो आहे जमलेलो आहे कारण हा असा विषय आहे की आत्तापर्यंत आमदारांनी तीन ते चार वेळा हा मुद्दा त्याने बाहेर आणला आहे की इथले मी गाडी गाडे काढणार आहे गाडे काढणार आहे गाडे काढून कस कसला विकास करणार आहेत कारण त्या गाड्याची काही तुम्ही सोय केली पाहिजे होती विट्यात खानापूर रोड कराड रोड बरीच जागा शिल्लक आहे जागा शिल्लक असताना ह्याने हे है सर्व गाडी गाडी टेकावून घ्यायचे हा याने कोणता विषय काढला कारण विट्याचा विकास करायचा असला तर तुम्ही त्याचं काही नियोजन केलं पाहिजे तुम्ही त्यांना दम देत प्रत्येक वेळी का आमचा असा विषय आहे आमचा असा प्रश्न आहे की या विषयात दुसरे जे नेते आहेत विट्यातले ते, ते काय बोलत नाहीत ते का आहेत काय दोघांचं काय ठरवून चाललं या कारण त्यांनी परवा एक आंदोलन केलं टी स्टँडचं स्टँडमध्ये ज्यावेळी गुडघ्याभर खड्डे होते चिखल होता लोकांना जाय येत नव्हतं त्यावेळी हे नेते जिथं बिली गेल नाहीत त्यांना जाता दिसते रोडला बाबा इथे लोकांची परिस्थिती खराब आहे त्यांच्या कानाव येत नाही का आता समजा हे गाडे गाडी घेऊन चाललेत हे बोलले परवा त्या विषयात हे काय बोलत नाहीत हे गप का, का? हा त्यांचा मला प्रश्न आहे माझा कारण आमदारांना इथला विकास करायचा आहे स्वतः गाडी टेकून स्वतःचा तिथला विकास काय करून घ्यायचा आहे हा आमचा प्रश्न आहे एक नेता विट्यातला गाड लावतोय दुसरा नेता गाड गाड काढायचं काम करतोय हा कसला विकास चालू आहे राष्ट्रीय महामार्ग अतिक्रमण काढायची सुपारी आमदार घेतलेली आहे का हा आमचा प्रश्न आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आज होत असलेल्या उपस्थित आमच्या तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय पंकजबाया दबडे कोट्या शहराचे अध्यक्ष जसुतार साहेब सुहास कुलकर्णी जिल्ह्याचे चिटणीस राजभाई लोखंडे खर तर अहमदनगर सांगली या राष्ट्रीय महामार्गाचं उद्घाटन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी साहेबांच्या हस्ते काही दिवसापूर्वी काही वर्षातल्या लोक त्या वर्षापूर्वी झालेलं होतं लोकसभा निवडणुकीच्या अगोदर या विट्यामध्येच त्या रस्त्याचं उद्घाटन झालेलं होतं हा रस्ता अहमदनगरपासून सांगलीपर्यंत जातोय विटामार्गे चार पदरी हा रस्ता होतोय या रस्त्यामुळं या विभागातील या विभागातील सगळ्या गावांचा विकास होईल अशी धारणा ठेवून हे रस्त्याचं जाळं निर्माण करायचं काम केंद्र सरकारच्या वतीने चालू आहे खरं तर हे सगळं चालू असताना रस्त्याच्या कामाच्या बद्दल बोलणं चालणं या गोष्टी चालू असताना काल परवा विटानगरपालिकेचा एक कार्यक्रम झाला आणि त्या विटानगरपालिकेच्या कर्मचाऱ्या सरकार कर्मचाऱ्यांच्या सरकाराच्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय या विभागाचे आमदार सुहासभाई माभरे यांनी सांगितलं की सगळे खाऊची गल्ली आहे ती मी ह्याला घेऊन जाणार आहे गार्डीला त्यांच्या कॉलेजच्या समोर आणि मग तिथं घेऊन जाताना आता पंकजबाई यांनी जो प्रश्न उपस्थित केला की के। विट्यामध्ये असे काही रस्ते नाहीत का कारण रोड आहे खानापूर रोड आहे तासगाव रोड आहे इंटरनल काही आरक्षण टाकलेल्या का जागा आहे यामध्ये ते विकसित करता येत नाहीत का आणि मग त्यांनी जो आता प्रश्न उपस्थित केला आहे की मग हे तुम्हाला इथे करता येत नाही आणि तुम्ही विटाशी शहराच्या बाहेर त्यांना घेऊन हो जाताय तर हे आमदारांचं अपयश आहे असं त्यांनी स्पष्ट आता सांगितलं की तुम्हाला ते जमत नाही तुम्ही फक्त कार्यक्रम येईल आणि तुम्ही कार्यक्रम करताय दुसरा आणि असं गोरगरिबांच्या पोटावर पाय देऊन हा कसला तुम्ही विकास करताय सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवून खरं तर आमदार कैलासवाशी आमदार अनिल भाऊने या मतदारसंघामध्ये काम केलेलं होतं आणि त्याच रस्त्यावर जगणाऱ्या सर्वसामान्य माणसांच्या पोटावर पाय देण्याची भूमिका ही तुम्हाला कशी काय शोधते हा खरा प्रश्न आहे आणि म्हणून आमचं या सगळ्या अनुषंगानं म्हणणं आहे की आमदार साहेबांनी फार अतिशय चांगलं उदाहरण पुण्यामधलं दिलं होतं की एक सरपंच होते आणि अजितदादा पाटील सहा वाजता गेले खरं तर अजितदादा हे विकास पुरुष म्हणून तिथं महाराष्ट्रामधून काम करतात महाराष्ट्रामधून त्यांच्या कामाची पद्धत वेगळी आहे त्यांच्या कामाची कॉपी तुम्ही करायला जाऊ नका खरं तर तुम्हीच सरपंच आहे इथे तुम्ही म्हटला की मी आता अजितदानाच्या भूमिकेत तू अजितदादा असं कोणाचं घर काढा कोणाचं गाडं काढा अशी अजितदानाची भूमिका नाही त्यांची विकासाभिमुख भूमिका आहे आणि विकासाभिमुख भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून चालवण्याची भूमिका इथं तालुक्यामध्ये पंकजा दबडे आहे मी आहे स्वतः तालुक्यात अनेक कार्यकर्ते नव्यानं जोडले गेलेले आहे त्यामुळं अजितदादांचं काम करायला आम्ही सक्षम आहे महायुती म्हणून कधी तुम्ही चला कधी तुम्ही आमच्या संघ चला आम्ही तुमच्या संघ असू भारतीय जनता पार्टी राज्यामध्ये हा फॉर्म्युला आहे देशामध्ये आम्ही एमडीएच्या बरोबर आहे हा विषय वेगळा आहे पण इथं आमचं एवढंच मत आहे की सर्वसामान्य गोरगरीब जे रस्त्यावर ज्यांचं हातावरचं पोट आहे या लोकांच्या पोटावर तुम्ही उठू नका गरिबांच्या पोटावर उटांतर याद राखा या सर्व गोरगरिबांच्या पुनर्वसनासाठी तुम्ही तुमच्या आमदारकी पणाला लावा आम्ही त्याला तुम्हाला मदत करू परंतु अशा पद्धतीने गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त होत असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशा पद्धतीचा अन्याय आम्ही सहन करणार नाही तर त्याच्या पुनर्वसनासाठी रस्त्यांचा संघर्ष आम्ही इथं सन्माननीय पंकजा दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करू अशा पद्धतीची भूमिका आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून घेतलेली आहे तुम्ही महायुतीमधील घटक पक्ष आहात मग हे राजकारणासाठी तुम्ही आरोप करताय का ना ना ते राजकारण करतायत नाही राजकारणासाठी ना कोण ह्या गाड्यांचा वापर करत असेल तर विषय वेगळा आहे कारण आता बाहेर सांगितले की ज्यांनी हे गाडी लावले ते याच्यावर काय बोलत नाही आणि ज्यांनी काढायला लागले ते याच्यावर सरळ सरळ भूमिका घेतात की काढायसाठी माहिती म्हणून राजकारण हा भाग वेगळा आहे या शहराचा या भागाचा विकासाचं स्वप्न जसं त्यांचं आहे तसंच तस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून या शहराचं या तालुक्याचा विकास भाग आहे यासाठी ते आमचंही स्वप्न आहे त्यासाठी तुम्ही बघितलेली स्वप्न आम्ही साकार करायचं काय कामात या तालुक्यानं बघितलेलं जे स्वप्न आहे विकासाचं त्याच्यामध्ये योगदान देण्याची भूमिका घेऊन त्याच्यामध्ये काम करण्याची भूमिका घेऊन काम करायची भूमिका आमची आहे येणारा सोळा तारखेला या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत या तालुक्यातले अनेक प्रश्न आहेत की त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आम्ही अजितदादांना भेटून मागणी करणार आहोत खव्य हलवण्याचा प्रयत्न केला तर तुमचा कशा पद्धतीचं पंकजा दडे यांनी या पाठीमागे एक झलक आपल्या सर्वांनी बघितलेली आहे की रस्त्यावर अतिक्रमण नसताना सुद्धा राजकारणासाठी एका पावभाजीचं दुकान हटवण्याचा प्रयत्न नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना हाताशी धरून काही लोकांनी केला तो डाव पंकजा दडे यांनी आम्ही सर्वांनी उधळून लावलेला होता तसेच बोरगरबांच्या जर कोटावर पाय असेल तर त्यांच्या एक पाऊल आम्ही असणार नाही आता पंकजबाई यांनी सांगितलं की वैभव पाटील यांनी बस स्टँडची पाहणी केली या अगोदर देखील असं प्रकार होतं पण कोण समोर आलं नाही तुमचं काय आहे कशावर जे जे काय रस्त्याचे प्रश्न असतील किंवा विविध प्रश्न आहेत त्यासाठी कोण आलं नाही पण बस स्टँडमध्ये ते जाऊन स्टंट केला होता काय त्यांनी स्टंट राजकीय स्टंट आहे ज्यावेळी खड्डं पडले चिखल आहे रस्ता खराब होता त्यावेळी ते पाय गेलो नाही आता ते रस्ता केला आहे नाही खड्डे करून घेतले सोय होईल मागं पुढं तर त्यावेळी तुम्ही आतापर्यंत आठ महिने काय करत होता